मोडनिंब येथे चंद्रकांत गिड्डे यांच्याकडून सातशे वारकऱ्यांची जेवणाची सोय. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व स्वामी समर्थ मंगल कार्यालयाचे मालक चंद्रकांत आबा गिड्डे यांनी नुकतीच श्री सद्गुरू चंद्रशेखर बाबा यांच्या श्री क्षेत्र नागझरी ते पंढरपूर या पायी पालखी वारीतील सातशेवर वारकऱ्यांची जेवणाची उत्तम सोय केली. दिनांक चौदा जुलै रोजी या पायी वारीचे मोडनिंब येथील स्वामी समर्थ मंगल कार्यालयात दुपारी एकच्या सुमारास आगमन झालं. आगमन होता चंद्रकांत आबा गिड्डे यांच्या वतीने पालखीचे पूजन करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्री आप्पासाहेब चौरे महाराज चौंडी यांचे पंढरपूरला वारकऱ्यांनी का जायचे या विषयावर कीर्तन पार पडलं. त्यांनी कीर्तनातून जनजागृती करण्याचाही प्रयत्न केला. त्यानंतर दुपारी कीर्तन सेवा पार पडल्यानंतर चंद्रकांत गिड्डे यांच्याकडून वारकऱ्यांसाठी उत्तम भोजनाची सोय करण्यात आली. पालखी सोहळ्यातील सर्व महिला भगिनी व पुरुष मंडळींनी भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी चंद्रकांत आबा गिड्डे, सुधीर सुर्वे खडके, अमोल शिंदे, शशिकांत गिड्डे यांच्यासह मोडनिंब येथील सर्व भक्तगण उपस्थित होते.